छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली मुघल सम्राट औरंगजेबाची कबर उघडून टाकण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेने केली आहे. तसंच भाजप, शिवसेनेचे नेते आणि हिंदुत्ववादी संघटनाही या मागणीच्या समर्थनात आहेत. या मागणीसाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये आंदोलनं सुरू झाली आहेत. त्या आंदोलनाचे पडसाद नागपूरमध्ये घडतानाही आपण पाहिलेत. या पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये खुलताबाद तालुक्यात असलेल्या कबर परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. तर यानंतर आता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल ती हटवण्याची मागणी करतायत, असे बजरंग दलाचे सदस्य नितीन महाजन यांनी सांगितलंय. दरम्यान सरकारने ती हटवली नाही तर बाबरी मशिदीसारखी इथेही कारसेवा करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. पण ही कारसेवा म्हणजे नेमकं काय? कोण होते ते karsevak? ही कारसेवा कोणी केली, का केली, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून आणि भारताचा खरा इतिहास समोर आल्यापासून लोक औरंगजेबाच्या खुणा काढून टाकण्याची मागणी सतत करतात. छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करणाऱ्या मुघल जुलमी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी वाढतच चालली आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने म्हटलंय की ही कबर जातीय कलह आणि फूट पाडण्याचं प्रतीक आहे. हिंदू संघटनांनी म्हटलं आहे की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर ते अत्याचारी व्यक्तीची कबर काढून टाकण्यासाठी कारसेवा करतील. तर आता नेमकी ही कारसेवा म्हणजे काय? तर मुळात कारसेवा हा शब्द मराठी किंवा हिंदी नसून हा शब्द मूळ संस्कृत भाषेतून आलाय. कार हा शब्द कर म्हणजेच हात या अर्थाने आलाय आणि सेवा किंवा सेवक हे शब्द त्याला जोडून आलेत. निस्वार्थपणे सेवा करणारा म्हणजेच karsevak असा त्याचा अर्थ होतो. इंग्रजीत याला व्हॉलेंटियर असंही म्हटलं जातं. कारसेवा या शब्दाचा उल्लेख शीख धर्मगुरूंनी अनेक ग्रंथामध्ये केलाय. ही शीख धर्माची शिकवण असल्याचंही काही जण सांगतायत. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराची उभारणी कार सेवेतूनच झाली होती. राम मंदिर आंदोलनाच्या वेळी देशभरातून कारसेवकांची लाटच उसळली. लाखो तरुण त्यावेळी अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठी त्या दिशेने निघाले होते. रेल्वे, बस, गाड्या मिळेल त्या वाहनाने karsevak राम मंदिराच्या दिशेने निघाले. त्यावेळी पोलीस आणि सुरक्षा दलांनी उत्तर भारताच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे अडवल्या. त्यामुळे karsevak रेल्वेतून उतरून अयोध्येच्या दिशेने चालत निघाले. बाबरी मशीद पाडण्याच्या दिवशी आणि त्यानंतरही लाखो karsevak Ayodhya आणि आजूबाजूच्या परिसरातच होते. आता औरंगजेबाच्या कबरेशी संबंधित आंदोलनात हा शब्द वापरला जातोय. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होणार आणि देशात पुन्हा कारसेवा होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.